Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार. वार कुठले का असेना पण कामं काही थांबत नाही. तर चला असो. <laughs> तर आज आहे बघा शुक्रवार. तर माझा आता स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे. पोळ्या आवरलेल्या आहेत, घरची कामं सगळी, धुणं सगळं. हे बघा किचन कट्टा बऱ्यापैकी स्वच्छ केलं आहे, आता अजून करायचं आहे. इकडे बघा माझी स्वयंपाकाची तयारी. इकडे मटकी उकडून घेतलेली आहे, त्यामध्ये बटाटा टाकला आहे. अजून फोडणी द्यायची म्हणजे भाजी करायची मटकीची. आणि रोजचा आपला बघा नाश्त्याचा प्रश्न, काय करावं नाश्ता. तर मी इकडं आलू पराठेची तयारी केली आहे. इकडे बघा हे पहा, इकडं कणिक तिंबून ठेवलेली आहे. आणि आलू पराठेच्या आतलं जे सारण आहे ते सारण मी दरवेळेस काय करते, बटाट्याची भाजी करून घेते. तर आज तसं न करता बटाटे उकडून घेते. आणि बटाटे उकडून घेऊन त्यामध्ये टाकलेल्या हळद, तिखट, मीठ, कोथिंबीर, ओवा, जिरे जे आपण फोडणी करून जो टाकतो ते सगळं त्याच्यात जे घातलेलं आहे. आणि आता मग काय करते माहिती आहे का, ह्याच्या गोळ्या करून मी सासूबाई हे बघा आंघोळ करून बसलेले, हे बघा पोथी वाचत बसलेले आहेत. आता त्यांना द्यायचं नाश्ता. इकडं त्यांच्या तांब्या भरून ठेवलेल्या आहे. आणि हे बघा माझ्या महाराजांची मी पूजा सकाळ सकाळ केलेली आहे, त्यामुळे मला दिवस फ्रेश वाटतो, आनंद जातो माझा. गजानन महाराजांची पूजा आणि देवाची पूजा झाल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं मला. आणि पहिला तेच करत असते मी, उठले की पहिला आंघोळ आणि देवपूजा. माझं पहिलं योगा बिगा सगळं काय करून, प्राणायाम करून पहिला आंघोळ आणि मग देवपूजा. देवपूजा झाल्याशिवाय मी चहासुद्धा लवकर करत नसते. पहिला देवपूजा, माझी देवाची पूजा झाली की चहा असतो. चला असो, तर इकडे मी नाश्त्याची तयारी, पहिला नाश्ता करून देते सासूबाईंना आणि मग भाजी फोडणीस टाकते, जेणेकरून माझ्या मिस्टरांचा टिफिन तयार होईल, आम्हाला पण, माझा पण टिफिन, सासूबाईंना पण ताट वाढलं जाईल. चला असो, इकडं मी पटदिशी लागते नाश्त्याच्या तयारीला. मला जायचं आहे रसिकाकडे. आणि आज ना छोटूला स्कूलमध्ये हे सोडणार आहेत आजोबा त्याचे. हे म्हणले आज मी सोडतो, म्हटलं बरं झालं सोडतो, कारण का ह्यांच्या गाडीवर विरांश खूप छान बसतो पुढे, म्हणजे पकडून उभा राहतो आणि बसतो सुद्धा समोर. त्याच्यामुळे मग हे म्हणलं मी आज मी त्याला सोडतो, त्यामुळे ते एक टेन्शन मिटलेलं आहे आता. हे काही रसिकाला काय माहीत नाही आहे, मी आता गेली की सांगेन रसिकाला. चला इकडे बघा तुमच्याशी बोलता बोलता मी बनवत आहे आलू पराठा. रोजचा नाश्ता काय करावा, रोजचा प्रश्न आहे नाश्त्याचा. इतका टेन्शन येतं ना, नाश्ता काय करावा रोजचा. सासूबाईंना एकच मोठं देण्यापेक्षा दोन छोटे देणार आहे. आज सारण इतकं पटदिशी झालं माझं, आलू पराठ्याचं सारण पटदिशी झालं, कारण का बटाटे उकडून घेतले, त्यामुळे सगळं साहित्यच टाकलेलं आहे. वेळ नाही करता पटदिशी झटकी पट आज केलेत आलू पराठे. मैत्रिणींनो, तुम्ही पण करता का असे? कमेंट्स बॉक्समध्ये सांगा नक्की. चला तर या मग सगळेजण गरमागरम आलू पराठा खायला. आता सकाळचे वाजले बघा, 8:30 वाजत आलेले आहेत अजून. 8:30 पण नाही वाजलेले, पण एकदा नाश्ता दिले की आपण मोकळे. हे पहा, छानपैकी आलू पराठा तयार झालेला आहे. त्यावर टाकते तूप, ते दिसायला पण छान दिसते बघ, छोटासा. आज पाणी आहे त्याच्यामुळे हात धुता येतं, नाहीतर आमच्याकडे ना 9-9:30पर्यंत पाणी जातं. आता 8:30 झाले, त्याच्यामुळे काय पाणी आहे नळाला. हे बघा, हे पहा, इकडं माझा आलू पराठा तयार झालेला आहे. इकडे दुसरा टाकलेला आहे तव्यामध्ये आणि ह्याच्यावर टाकलेली आहे तुपाची धार घातलेली आहे. आणि हा दुसरा आलू पराठा.
बघा, असं तुम्ही पण करत असाल का मित्रमैत्रिणींनो, सांगा बरं. वेळही वाचला आज माझा भाजी बिजी करून घेण्यात. चला, आता सासूबाईंना देते मी नाश्ता, त्यासोबत दही पण देते. आमच्याकडचं सॉस ना आमच्याकडे कोणी वापरत नाही जास्त, त्याच्यामुळे सॉस नसतो आमच्याकडे क्वचित आणला. हे झालेले आलू पराठा. हां घ्या, गरम आहे, गरम आहे, गरम. दही देते थांबा. <laughs> आता मला टाकायचे इकडे मटकीची भाजी. हे घाबरले मिस्टर, ते म्हणले अगं लगेच द्यायला लागली का मला नाश्ता? म्हणलं लगेच नाश्ता नाही देत तुम्हाला, आंघोळ करा, आंघोळ झाल्यानंतर मी तोपर्यंत माझं टिफिन विपिन भरायचं आहे ना, भाजी टाकायची. चला मला कढई पाहते. हे पहा इकडे आता कढई ठेवली आहे मी, आता बनवते ही भाजी. कांदा चिरून घ्यायचा राहून गेला आहे, कांदा चिरायचा आहे मला अजून, कारण का ह्यांना कसा मटकीमध्ये कांदा घातलेला आवडतो. सो मी चिरणार आहे कांदा. अरे देवा, कांदोबा. दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. हे पहा इकडे मी मटकीची भाजी बनवते. इकडं मटकी आधीच मी उकडून घेतलेली होती आणि बटाटा पण हा उकडलेला आहे, त्याच्यामुळे झटकीपट होणार आहे. फक्त कांदा परतायचा, फोडणी टाकली, कांदा परतायचा, त्याच्यामध्ये हळद, अजून तिखट, मीठ आणि चवीपुरती साखर किंवा गूळ टाकते. हे बघा, हळद टाकली. आता मसाला घालणार आहे मी आज. ह्यांना ना मसाला अजिबात आवडत नाही, लगे ओरडतात आणि म्हणतात सोलापूरचा मसाला आहे का, माझ्या माहेरचा मसाला आहे कोण ओरडतात. <laughs> माझ्या माहेरचा मसाला तिखट आहे म्हणतात. त्यांना ना मसाला तिखट अजिबात आवडत नाही मिस्टरांना, नुसतं त्यांना लगेच तिखट लागतं. हो, थोडा मसाला टाकलेला आहे भाजीमध्ये, कांद्या ते फोडणीमध्ये. आणि पहा भाजी घालते कढईमध्ये. झाले असे.
आता यामध्ये घालायचं राहिलेलं आहे मीठ आणि गूळ किंवा साखर. गूळ घातलं ना छान चव लागते अजून. आणि गूळ कसं आपल्या शरीराला पण चांगला असतो, लोह मिळतो गुळामुळे आपल्या शरीराला. गूळ खावा, थोडा का होईना गूळ जेवणामध्ये असावा. आम्ही आमच्यात कसं भाज्यात आणि वरणामध्ये आमटीमध्ये गूळ असतो, त्याच्यामुळे शरीरामध्ये लोह जातो. हे पहा, आता हे बटाटा मी जे काप करते आणि भाजीमध्ये घालते आता. हे पहा, बटाटा आणि गूळ आणि मीठ. आता गूळ वितळेपर्यंत ही भाजी अशी ठेवते. गूळ आपोआप वितळून जाईल, मग भाजी एकसारखी हलवून घेते. चला या मटकीची उसळ खायला, मटकीची भाजी खायला या सगळेजण. चला आता टिफिन पण भरायचं मला, टिफिन घासून घेतलेला आहे. चला किचन ओटा पण सगळा क्लीन करते, आवरते सगळा, सतत ओटा आवरा किचन ओटा. हे पहा, इकडे बनली आहे माझी मटकीची उसळ भाजी आणि भरते आता टिफिन. हे बघा, मी विरांशकडे आले आणि विरांश रेडी झालेला आहे.
चाकू नाही घ्यायचं. हाय कर सगळ्यांना.
हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हणून. इकडे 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 गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
थांब, याच्यात डायपर ठेव.
आणि विरांश काय, हां विरांश, आणि विरांश काय म्हणतो माहिती का, मी गजानन महाराज आहे असं म्हणतात माहिती का, असं म्हणतो विरांश.
ते डायपर आण गे, साधावाला डायपर आण.
काय म्हणतो माहिती का सगळ्यांना, मी गजानन महाराज आहे. हे दे डायपर, दे डायपर दे मम्माला. हां, ऑरेंज कलरचंच आहे ते. कसं बघ, सगळं समजतं, ऑरेंज कलरचं डायपर हे.
ये बाळा, अरे अरे, हळू राजा.
हळू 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 हळू.
Thank you Viransh.
तू कोण आहे मनू?
आपण याच्यात तुझं नाव वगैरे लिहून ठेवायचं का आज?
मनू ए मनू, ऐक ना, तू सांग ना, तू कोण आहेस? गजानन महाराज सांग. हां, कोण आहे?
गजानन महाराज की.
हां, गजानन महाराज तडतडी येत असतात ना, तसे तू, हो की नाही? कसे म्हणून तू काय करतो? तडतड कसं करतो? हां, तडतड करतोय. अरे अरे, पडतो पडतो पडतो.
अभ्यास नाही करत. कोलपे
आता विरांश आजोबा येतील विरांशला स्कूलमध्ये सोडायला.
क्लास प्ले ग्रुप.
10 वाजत आलेले आहेत, अजून 10ला 10 कमी आहेत, येतीलच हे. ह्यांचं घड्याळ पुढं असतं 10-10 मिनटं.
ठीक आहे. डेट ऑफ बर्थ काय तुझी? जन्माला कधी आला?
चला
3 जुलै 7 2023.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.